तर बंधू आणि भगिनींनो, एवढ्या स्पीडमध्ये हे भांडे मी याच्यासाठी घासत होतो, कारण माझ्या घरचे केव्हाही आले असते ना, मले तिपडवलं असते, कारण अजूनपर्यंत माझे भांडे घासून झालेले नव्हते. आणि एक काचेचा ग्लास होता तेथे, तो मी एवढ्या प्रेमानं, तर मला घासायची इच्छा नव्हती, पण घासून टाकलो, कारण जर त्याला घासलो नसतो तर माझ्या घरचे मले फोडलं असते. चला, घासून घिसून झाल्यावर मग मला सायंकाळचा विचार आला का मी का बनवू म्हणून. बहुत विचार केल्यानंतर मला आठवलं का कारल्या पडून आहेत म्हणून, तर मग त्यालेच काटकूट केलं. कारल्या काटून झाल्यानं मग त्यातले जमा करून एका वाट्यात टाकलो आणि त्याच्यामध्ये थोडंसं नमक टाकलो, कारण नमक टाकल्यावर म्हणजे तो चांगले राहतात म्हणतात, असे म्हणतात. आता मला माहीत नाही किती चांगला राहते ना किती खराब राहते म्हणून. ते की झालं ना, मग मी कांदे काटायला बसलो. अर्धे कांदे काटून झाल्यावर मला एक विचार आला का कारल्याची भाजी तर सगळ्याला बनवता येतेच, मग येते मला हाय अशी बनवायची तशी बनवायची म्हणून त्या कारल्याच्या भाजीच्या भेसळ नाही करू शकू. पण मला हाय विचार येते का लोक कारल्याच्या भाजीमध्ये साखर टाकतात, तर तुम्ही टाकता का? मला कमेंटमध्ये सांगा बरं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर ना सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या घरच्याला विचारून सांगा, पण सांगा.